खावा का नाही?
ग बस. बारका मोदकला मिठाचा मीठ टाकलं तर मला माहिती म्हणलं आता एवढं जेवायच्या आधी एवढंसा खावावा म्हणलं आधी.
हा, एवढसा खावा. हिनं काय केलं मग? एक मिठाचा केला, हिने मिठाचाच खाल्ला.
मग काय होतं त्याला?
काय होतं? आली कालवा करत माझ्याकडच.
होय.
मोदक केला, देवाच्या हाती देवीनच वाढला आणि देवी मिठाचाच खाल्ला. आणि असलं मोदक केलं तरी नाव ठेवती.
आयो, लय.
असलं मग ती तुझ्या वाणीच एक मोदक केला तर माझ्या वाणी आहे का होय?
मोदक केवढा आहे बघा की मोदकाला आता आकार बी नाही राहिला.
हा, तोंडाला आकार हिच्या खाताना येतो, पण आता इथं आकार दिसला नाही हिला.
आयो.
हा? ह्याच्यात आहे तर दिकी दिकी दिकी. ती घाय उठली माझा हाता बाजूच तर दिला तर दिला आणि मग ते आकार नाही आणि तुझ्यावानी केलाय. ती केला वर रानात नेऊन भिजून भाजून आली कशी तरी, कणिक मळली, भाजी केली, भाकरी केल्या, तवर हिने मिठाचा वाढला.
केला तेवढा तर. आता मला माहिती आहे का ते मिठाचा आहे मला.
करावा लागतो मिठाचा योग.
कशाला?
उपास सोडा जर हातात तो आला का नाही, त्याच्यावर मिठाचा आला त्याच्यावरच खायचं, परत जेवायचंच नाही. ही भाकरी खाणाऱ्यानेच मिठाचा वाढला. हो का, हो कशी वडती हो का.
चांगलं झालंय पण.
हो, मोठं झालं तेवढं. हा, तोंड यांचं एवढंच आहे बघा, चिवतायचं एवढंच तोंड आहे, पण माझीच मोदक मोठा आहे. हा? खाते ती, खाते ती, घराची वासा मोजायला सुरुवात करते ती. हो, हे मोठा वासा बसाला, बारका बसावलाय, पण खाते ती ना मोठा ना बारका.
घे जेवाय चल.
काय जेवते आता? सारं मोदक वाढवलं हिनं बोलत बोलत मला नादावलं जिथं व्हिडिओ मध्ये, आणि हिचं चालू आहे दणका खरं का वरतीच वरती आणि वरण मध्ये मोठा केलाय. हो, अर्धी चाळण पाऊन चाळण बसावली हो का, माग कुणी माणसंच नाही ते वाटतं खायला.
नवा मित्रांनो.
नाही मित्रांनो, थांबा, हिचंच बघा आता कशी खाऊच तर थांबा. हो का किती खाती, हो का किती 25 मोदक होतं, किती राहिलेत मोजून बघा. हा, बाजून शिजून दिना तुझ वडतीच वडती वडतीच वडती.